सर्व पदाचे राजीनामे देत उत्कर्षा रुपवते वंचितमध्ये सामील. राज्य महिला आयोगाच्या सदस्य उत्कर्षा रुपवते यांनी आपल्या काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाचे राजीनामे दिला. काँग्रेस कमिटीच्या महासचिव व काँग्रेस पक्षाचे प्राथमिक सदस्य तसेच इतर पदाचा राजीनामा त्यांनी पक्ष अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे 17 एप्रिल रोजी पत्राद्वारे दिला. राजीनामा पत्रात त्यांनी म्हटले आहे की, आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत आम्ही काँग्रेस पक्षाचे प्रामाणिकपणे काम केले. पक्षाने आम्हाला दिलेल्या विविध पदांची जबाबदारी मी प्रामाणिकपणे सांभाळली. 16 वर्षांपासून मी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात पक्षाचे संघटन मजबूत करण्यासाठी परिश्रम घेतले. माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्यांना पक्ष सोडण्याची वेळ का आली याचा पक्षाने विचार करावा, असेही त्यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे.
कारण पुतळ्याचा कार्यक्रम असला की थोडंसं आमचं गर्दी कमी असते. गर्दी असतेच, पण गर्दी थोडी कमी असते.
तसेच त्यांनी वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत त्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला.
पण या वेळेसची गर्दी काहीतरी वेगळं सांगतीये आणि ते जे वेगळं सांगणं आहे हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे, असं कार्यक्रमाच्या ह्या मनोगतात मी आधीच नमूद करू इच्छिते. आज कार्यक्रमानिमित्त विचारपीठावर उपस्थित उघडपणे मांडत असते आणि बोलत असते. काहींना ते पटतील, काहींना नाही पटतील. असं आहे की राजकारणात, समाजकारणात आता झाली बरीच वर्ष झाली. दादासाहेबांचं राजकारण बघितलं, बाबूजींचं राजकारण बघितलं, पण खंत वाटत राहते की कुठे ना कुठे जो संघर्ष या समाजाला करावा लागतो सगळ्याच पातळींवर, मग तो शैक्षणिक असो, सामाजिक असो, राजकीय असो, आर्थिक असो, तो संघर्ष कुठे अजूनही कमी झालेला मला दिसत नाही. नक्कीच एक पाऊल आपण पुढे गेलेलो आहोत, पण आमच्या पुढची आव्हानं पण तेवढीच मोठी होत आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी, फक्त बौद्ध समाजाचं माझं मत नाही, आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून नेमकं आपण कुठल्या दिशेने जातो, आपण नेमके काय पायंडे पाडत आहोत, याचा एक सजग विचार करण्याची गरज आहे, असं माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्तीला वाटत राहतं. आपण जयंती आली की आता संध्याकाळी मिरवणूक निघेल आणि मिरवणूक आली की डीजे असतो, सगळे जोशमध्ये असतात. पण नेहमी आपण म्हणतो की बाबासाहेबांचे विचार हे डोक्यात घ्यायची गरज आहे. बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचणारे आपण आहोतच, पण जे विचार बाबासाहेब म्हणतात ते डोक्यात घ्यायची गरज आहे. त्यामुळे ते जर आपण करू शकलो या पुढच्या काळामध्ये तरच ह्या ज्या सगळ्या लढाई, आपण फार मोठे मोठे शब्द इथे वापरतो, संविधान बचाने की लढाई आणि खूप काही काही गोष्टी आपण म्हणतो, पण वैयक्तिक पातळीवर ज्या छोट्या छोट्या लढाया आपण सगळेजण रोज आपल्या आयुष्यात लढत आहोत, तिथेही तेवढ्या सजगपणे आपण आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. एक लहान कार्यकर्ती म्हणून मी ते करण्याचा प्रयत्न करते. असो, पुढच्या काळामध्ये काय होईल, कसं होईल, मला सगळ्यांच्या चेहऱ्यांवरती एक प्रश्नचिन्ह दिसतोय, जरी कोणी बोलू शकत नसेल. एकच लक्षात घ्या, माझी बांधिलकी आपल्या विचारांशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी आणि चळवळीची आहे. तिथून आपण कुठे डगमगणार नाही, एवढा एक कार्यकर्ती म्हणून आपल्याला सगळ्यांना विश्वास देते. उत्तम कार्यक्रम या नियोजन समितीने.